यानंतर या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य श्री मोहनजी बाभुळगावकर सर, आपणास विनंती आहे की आपण अध्यक्षीय मनोगत व्यक्त करायचं आहे.
श्रीमन्महावाक्यनिगूढतत्त्वं ज्ञात्वा परानन्दमयं स्वरूपम् आनन्दरूपं परमेश्वरस्य तं चेत्परं चक्रधरं स्मरामि. तं चेत्परं चक्रधरं स्मरामि. तं चेत्परं चक्रधरं स्मरामि.
आपल्याला काय करायचं नाही ना?
गेल्या दीड दोन तासापासून आपण खूप चांगलं ऐकताय, खूप चांगलं वक्ते बोलत आहेत.
हो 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 येतो.
आनंदाची गोष्ट ही आहे की बरेचसे उठून निघून गेलेले आहेत, थोडेफार जे काही वाचलेले मावळे आहेत त्यांच्यामध्ये आपण सगळेजण आहात आणि म्हणून विशेषत्वाने सुरुवात तुमच्यापासून करतो. दिली हृदयात जागा तू, बदलली जिंदगी माझी. दिली हृदयात जागा तू, बदलली जिंदगी माझी. बगीचा सारखी फुलली बहरली जिंदगी माझी. बगीचा सारखी फुलली बहरली जिंदगी माझी. ज्यांच्यासाठी म्हणून आपण सगळेजण इथे आलेलो आहोत आणि खरं तर या सगळ्या माळेचा नाईक मनी ज्यांच्यामुळे आपण सगळे इथे आहोत, हा सगळा व्याप, हा सगळा विस्तार, हे सगळं विवेचन, हा सगळा संवाद, तुमची आमची सगळ्यांची भेट ज्या कारणामुळे झालेली आहे, आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय पट्टाधिष्ठित महदाचार्य उपाध्याय कुलभूषण माझे गुरुवर्य आदरणीय श्री मोठे बाबाजी, ज्यांची पोथी श्रवण आपण सगळेजण करतो आहोत. बाबांच्यासाठी फार काही मी बोलणार नाही, पण माझ्या भावना जर दोन ओळीत तुम्हाला कळल्या तर मला असं वाटतं की नंतर बाबांच्यासाठी मला काही बोलावं लागणार नाही. बाबांनी कायम आपल्या मुलांच्या मुळांना पाणी घातलंय, संस्कार दिलेले आहेत आणि त्याच्या आधारावरती मुलं उभे राहिलेले आहेत. मुलं फक्त उभे राहिले नाही, महानुभाव पंथातली ही युवा पिढी इतकं जोरदारपणे इथे बोलते आहे याचं कारण त्या संस्कारांमध्ये आहे. आणि म्हणून दोनच ओळीत फक्त बाबांच्यासाठी मी कृतज्ञता या ठिकाणी व्यक्त करतो की तू घातलेस पाणी कायम मुळास माझ्या, तू घातलेस पाणी कायम मुळास माझ्या, बहुधा म्हणून आला, बहुधा म्हणून आला दरवळ फुलास माझ्या, बहुधा म्हणून आला दरवळ फुलास माझ्या. आम्ही सगळे बाबांचे फुलं आहोत, महानुभाव पंथाची फुलं आहोत. याचा सुगंध जो आहे आतला, आम्ही तर रंगीबिरंगी तुम्हाला दिसतो, पण फुलाचं शोभन तेव्हा आहे ज्याच्यात त्याच्यात जर सुगंध आहे तोपर्यंतच. आमच्यामधला सुगंध आमचा नाही, आमच्यामधला सुगंध आमच्या गुरुवर्यांचा आहे, बाबांचा आहे, ज्यांच्याकडून आम्ही ब्रह्मविद्या शास्त्र शिकलो त्या सर्व गुरुवर्यांचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सर्व संत जे उपस्थित आहे, तुमची कृतज्ञता व्यक्त करणं सुद्धा तितकंच महत्त्व आहे. सगळ्या माता भगिनी या ठिकाणी आहेत, खूप मनःपूर्वक आणि आत्मीयतेनं आपली मुलं म्हणून तुम्ही आमचे बोबडे बोल ऐकून घेत आहात. ही जी सर्व संत मंडळी आहे, अनेक वक्त्यांनी इथे सांगितलं की संन्यास घेतला पाहिजे. संन्यास घेणं सोपं नाहीये खरं तर. फूल असतं ना, फूल अत्यंत कोवळं असतं. त्या फुलाचा हार करताना त्या फुलामध्ये जेव्हा आपण सुई टोचतो ना, समजून घ्या की संन्यास हा फुलामध्ये सुई टोचण्यासारखी गोष्ट आहे. आणि हा संस्कार टोचण्याचा जो आहे, ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये ती सुई टोचून घेतलेली आहे, त्या सगळ्या संतांसाठी आणि सगळ्या साधकांच्यासाठी म्हणून दोन ओळीत आत्मीयता व्यक्त करतो की फुलाचा जन्म म्हणजे एवढे तर सोसणे आले, फुलांचा जन्म म्हणजे एवढे तर सोसणे आले, नखाचा वार देठावर सुईचे टोचणे आले, नखाचा वार सुईचे टोचणे आले. आणि आता आपण या सगळ्या या निमित्ताने ही जी युवा संमेलनाची सभा इथे संपन्न झाली याच्याकडे यायला पाहिजे. वेळ कमी आहे, रात्र थोडी आहे, आपले सोंगे फार आहे, त्यामुळे कमीत कमी शब्दामध्ये जास्तीत जास्त आशय पकडण्याचा मी माझ्या या अध्यक्षीय मनोगतातून प्रयत्न करणार आहे. तुमच्यापर्यंत किती पोहोचतो त्याच्यावरती अवलंबून आहे. आपण इथे पाहिलं की ही सगळी तरुण ऊर्जा आहे, ही सगळी तरुण मंडळी आहे की ज्यांना काहीतरी बोलायचं आहे, त्यांच्या मनात काहीतरी खदखद आहे आणि ते तुमच्याशी संवाद साधत आहेत. त्यांनी वेगवेगळे विषय इथे मांडलेले आहेत. हे विषय मांडत असताना त्यांचे भाव त्यांच्या शब्दाच्या पुढे धावत होते. संत तुकाराम महाराज म्हणाले की अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी. त्यांचे शब्द मागे राहतात, भाव पुढे पळतात. हे असं तेव्हाच होतं जेव्हा अंतःकरणात प्रचंड प्रेम भरलेलं असतं, अंतःकरणामध्ये प्रचंड करुणा भरलेली आहे, अंतःकरणामध्ये प्रचंड श्रद्धा आहे आणि अंतःकरणामध्ये प्रचंड जेव्हा भक्ती भरते, ज्ञान भरताना, तेव्हा आपले शब्द मागे राहून जातात आणि आपले भाव समोर पळत असतात. या पद्धतीने या सगळ्या तरुणांनी आपले विचार खरं तर व्यक्त केलेले आहेत. खरं तर मी अध्यक्ष वगैरे असं काही या चौकटीत न बसणारा माणूस, पण ही किमया फक्त आणि फक्त आदरणीय बाबाजी पोथीवालेच करू शकतात, ज्यांनी मला असं वाटतं की माझ्या आयुष्यातलं हे पहिलं सत्र आहे की ज्याचा मी अध्यक्ष आहे. ही किमया फक्त गुरुच करू शकतात आणि गुरुचा जोपर्यंत आपल्याला आशीर्वाद लाभत नाही तोपर्यंत या गोष्टी शक्य नाही. इथे जे काही सगळे वक्ते बोललेत त्यांच्या दोन दोन मिनिटांमध्ये फक्त मी, कारण बाबाजींनी आज्ञा केली आहे जाताना की यांच्या जेवढ्या पण समस्या काही असतील तेवढं तू सोडून दे म्हणून, आणि ज्या ज्या काही समस्या तुम्ही मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे मला असं वाटतं की त्यावरती खूप चिंतन, खूप चर्चा, खूप संवाद, खूप विश्लेषण झालेलं आहे. आपल्याला थोडंसं त्याच्या पुढे गेलं पाहिजे मला असं वाटतं. आपण आता हे जे चालू आहे जग, हे त्याच्या पुढे जाणारं जग आहे, त्यामुळे फार मोठ्या काही मला असं वाटतं तुम्हाला समस्या नाही आहे, खूप छोट्या छोट्या समस्या आहेत, त्या एका मिनिटात सुटून जातात. या ठिकाणी आमच्या धाराशिवकर कुळातल्या, ज्याला आपण कुलदीपक, कुलरत्न असं सुद्धा म्हणू शकतो, आणि धाराशिवकर घराण्यामध्ये ज्या मुली एवढं कोणीही शैक्षणिक शिक्षण घेतलेलं नाही अशी या ठिकाणी धर्मकुमारी पूजा बसलेली, जिने आपलं मनोगत व्यक्त केलं की तिच्या इतकं कोणीही धाराशिवकर कुळामध्ये शिकलेलं नाही शैक्षणिक. ती आता जवळपास पी एच डीच्या जवळपास पोहोचली, एक फक्त एक्झाम क्रॅक झाली की तिची पी एच डी सुरू होणार आहे. कृष्ण महाराजांचं जीवन, कृष्ण महाराजांचं तत्वज्ञान आणि कृष्ण महाराजांचं एकूण जो विचार आहे हा अत्यंत अनाकलनीय असा असणारा विचार आहे. हे मत त्यांनी जे व्यक्त केलेलं आहे ते अधोरेखित करण्यासारखं आहे. कृष्ण उठत कृष्ण चलत कृष्ण श्याम भोर है, कृष्ण उठत कृष्ण चलत कृष्ण श्याम भोर है, कृष्ण बुद्धी कृष्ण चित्त कृष्ण मन विभोर है, कृष्ण शब्द कृष्ण अर्थ कृष्ण ही परमार्थ है, कृष्ण कर्म कृष्ण भाग्य कृष्ण ही पुरुषार्थ है, कृष्ण ही पुरुषार्थ है. अशा या पुरुषार्थी श्रीकृष्ण महाराजांचं की ज्यांनी संपूर्ण विश्व आपल्या तत्वज्ञानाने, आपल्या जीवनाने आणि आपल्या जगण्याने व्यापून उरवलेलं आहे, त्यांच्याबद्दल त्यांचं स्तुती, त्यांचं गुणगान, त्यांचं लीळा, त्यांच्या चरित्र, त्यांचे पवाडे अनेक हजारो वर्षांपासून सगळे गात आलेले आहेत आणि हजारो वर्षांपर्यंत हे पवाडे गात राहणार आहेत. त्यांचं जे जीवन आहे ते खरं तर आपल्याला आपल्या जीवनामध्ये आचरणीय असं आहे. त्यांनी एक दुसरा प्रश्न मुद्दा उपस्थित केला होता की सगळेजण त्यांना म्हणतात की संन्यास तू घेणार आहेस, मग ते भिक्षा मागणं वगैरे तुझ्या लाईफस्टाईलला, तो लाईफस्टाईल खरा तर शब्द आहे, लाईफस्टाईलला शोभणारं नाहीये. पण मी तुम्हाला सांगतो, दहा दिवस मी रुद्धपूर प्रांतामध्ये जेव्हा अटन केलं होतं आमच्या ज्येष्ठ गुरुबंधूंच्या समवेत, त्यावेळेस मला एक गोष्ट कळाली. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जर भिक्षा मागू शकले तर समजून घ्या की तुम्ही सिंहासनावर बसण्याच्या अधिकाराचे पुरुष झालेले आहात. तुम्ही जर जीवनामध्ये भिक्षा मागू शकत नसाल तर जीवनामध्ये तुम्ही काहीही कोणतीही गोष्ट साध्य करू शकार शकणार नाही. जीवनामध्ये अत्यंत टोकाची साध्य करण्याची जी परिसीमा एक उदाहरण आहे, ते उदाहरण म्हणजे आहे की भिक्षा मागणे. ही जी गोष्ट आहे ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे आणि ही गोष्ट मला तिथे जाणवली. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की संन्यास घेण्याच्या तयारीमध्ये तेच माणसं असतात जे या जगाचे भिकारी व्हायला तयार असतात. जो माणूस भिकारी होऊ शकतो तोच राजकुमार होऊ शकतो आमच्या देवाचा. आमच्या देवाचा राजकुमार कोणी होऊ शकत नाही. तुम्हाला भीक मागावीच लागेल आणि ही भीक चक्रधर द्या मज, चक्रधर द्या मज, आचार्य श्री नागदेवाचार्य म्हणाले होते भानखेडीला. ही ती भीक आहे, अन्नाची भीक नाहीच आहे आम्हाला, आम्हाला देवाची भीक आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की या संसारामध्ये जगत असताना जेवढे आपण प्रापंचिक, मी म्हणेल माझ्यापुरता, मी आणखी माझा संन्यास झालेला नाही, प्रापंचिक माणसं आहोत. काय करतो आपण? प्रत्येक दिवशी आपला आत्मविश्वास लोकांच्या पुढे गहाण ठेवावा लागतो. प्रत्येक दिवशी आपला आत्मसन्मान आपल्याला या प्रपंचामध्ये विकावा लागतो. प्रत्येक वेळेस आपला अहंकार आपल्याला कुठेतरी विकावा लागतो. आपलं सगळं जगणं कुणाच्या तरी पायाशी गहाण ठेवावं लागतं आणि मग नंतर आपल्याला आपला प्रपंच नीट नेटका करावा लागतो. एका शायरानं खूप सुंदर असं म्हटलेलं आहे की जमीर बेचकर अमीर हो जाना, जमीर बेचकर अमीर हो जाना, अरे इससे बेहतर है फकीर हो जाना. याच्यापेक्षा चांगलं आहे ना फकीर व्हा. आणि म्हणून खरं तर हे त्याच्यामध्ये उत्तर निहित आहे की आमची जी भिक्षा आहे, आमचा जो संन्यास आहे आणि आमचा जो मार्ग आहे हा जगातला सर्वश्रेष्ठ मार्ग आहे, हे आपल्याला सांगता आलं पाहिजे. आणि तशी पूजा ती तेवढी सक्षम आहे, तेवढी तिच्यामध्ये ताकद आहे की ती आपला धर्म आणि आपला देव या जगातल्या कुठल्याही माणसाला सहजपणाने समजून सांगण्याची क्षमता या वक्त्यामध्ये आहे, ताईमध्ये आहे. त्यानंतर अक्षयदादा तेल्हारकर यांनी एक तरी ओवी अनुभवावी या सदराखाली अधर्माचा त्यागू करावा, धर्माचे आधारू द्यावा, सदोखू पुरुषू सांडावा विषय खेसी. आमचे बाराशे दहा मध्ये जो ग्रंथ लिहिला गेला मूर्ती प्रकाश, ज्ञानेश्वरीच्या दोन वर्ष आधी हा ग्रंथ लिहिला गेला. ही नोंद घेण्यासारखी आणि अधोरेखित करण्यासारखी गोष्ट आहे. ज्ञानेश्वरीच्या आधी दोन वर्ष बाराशे दहा मध्ये आणि बाराशे बारा मध्ये नंतर ज्ञानेश्वरी लिहिल्या गेली. तर आधी सुद्धा हा विचार आहे की तुम्ही धर्मासाठी आपला आधार दिला पाहिजे. आणि ही खरं तर युवा या सगळ्या लोकांची भावना आहे की आपण धर्माला आधार झालो पाहिजे. धर्म आपल्याला आधार नाही झाला पाहिजे, परिवार आपल्याला आधार नाही झाला पाहिजे. आपण परिवाराचं काहीतरी देणं लागतो. परिवाराच्या उत्थानासाठी, परिवाराच्या उन्नयनासाठी, परिवाराच्या प्रगतीसाठी जर आपण कामी येत असू तर आपल्यासारखा भाग्यवान आपणच आहोत. तसं जर तुम्ही परिवाराचाही विचार सोडून जास्त विस्तारित जेव्हा होता तेव्हा पंथाच्या कामी येता आणि पंथाला जास्त विस्तारित पंथाचा प्रचार प्रचार करण्यासाठी जेव्हा आपण याच्यामध्ये येतो तेव्हा खऱ्या अर्थाने तो सोन्याचा दिवस आपल्या जीवनामध्ये असणार आहे. म्हणून धर्माला आधार देणारी एक गोष्ट आपल्यामध्ये आली पाहिजे. आमचे आदरणीय सात्विक मुनीजी विराट यांनी स्वामींच्या सूत्राच्या संदर्भामध्ये, प्रासंगिकतेच्या संदर्भामध्ये काही विचार इथे व्यक्त केलेले आहेत. त्याचबरोबर ऊस नव्हे डोंगा, ऊस डोंगा परिरस नव्हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा, चोखा मेळांच्या या विचाराच्या अनुषंगाने त्यांनी काही विचार व्यक्त केले. त्याबरोबरच तरुणपणी संन्यास घेतला पाहिजे आणि आजची युवा पिढी भरकटत चाललेली आहे. आमचे आदरणीय विवेक दादाजी पातुरकर यांनी हा जो विचार मांडलेला आहे की हे जे फूल आहे हे जोपर्यंत टवटवीत आहे तोपर्यंत परमेश्वराच्या पायाजवळ शोभतं, ते जर समजा सुकून गेलं तर ते काही फारसं शोभणारं नसतं आणि निर्माल्य झालेलं फूल आपण कुठे देवाला वाहतो. म्हणून आपलं जीवन निर्माल्य होण्याच्या आधी असलेलं हे निर्मल जीवन परमेश्वराच्या श्रीचरणी आपण वाहिलं पाहिजे, हा त्यांचा खरं तर एक विचार होता. अंकित दादा आंबेडकरांनी सुद्धा खूप जोरदार या ठिकाणी भाषण दिलं. त्याचबरोबर आमचे तृषालजी रामटेके, महानुभाव साहित्य हे विश्व साहित्य झालं का असा त्यांनी एक प्रश्न निर्माण केला. या संदर्भात थोडं चिंतन होणं गरजेचं आहे. थोडाफार मी साहित्य क्षेत्रामध्ये असल्या कारणामुळे त्याचा स्पर्श थोडासा माझ्या जीवनात असल्या कारणामुळे याच यावरती बोलण्याचा माझा थोडासा अधिकार आहे, म्हणून मी थोडासा अधिकाराने याविषयी बोलणार आहे. यूट्यूबच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि आपण सगळेजण जे ऐकता आहात, एक अभ्यासक म्हणून तुम्ही मला या मुद्द्यापुरतं ऐकाल, मला असं माझी अशी अपेक्षा आहे. काय आहे साहित्य व्यवहार हा आधी आपल्याला माहिती पाहिजे. मुळात माझा सगळ्यात पहिला प्रश्न हा आहे की आपल्याला साहित्य व्यवहार माहिती आहे का, काय असतो?
आपल्याला जर साहित्य व्यवहार ही कल्पना, ही संकल्पना माहिती नसेल तर आपण या प्रश्नाच्या उत्तराचा शोध घेऊ शकत नाही. इतर विविध धर्म संप्रदाय बघा, हे सगळे संप्रदाय जे आहेत एका निश्चित दिशेनं यांचं काम चालू आहे. एक विचार आहे, खूप मला तो आवडतो. महानुभाव पंथाचा खूप जोरदार प्रचार प्रसार होतोय, मोठे मोठे कार्यक्रम होत आहेत, वेगवेगळ्या जिल्ह्यात कार्यक्रम होत आहेत, वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये कार्यक्रम होत आहेत. मला असं वाटलं की मला थोडंफार काही ज्ञान आलेलं आहे, मी लगेच माझं यूट्यूब चॅनल उघडतो, लगेच मी लाईव्ह सुरू करतो, त्याच्यातून माझ्या पोथ्या सुरू होतात, माझे अनेक ऐकणारे तयार होतात. विचार करा, प्रचाराची आणि प्रसाराची गती किती आहे? गती कमी आहे का? तुम्हाला वाटतं गती कमी आहे? गती भरपूर आहे. पण प्रश्न तरीही हा उरतो आहे की तरीही मग अपेक्षित परिणाम जे काही आहे, ज्याला इंग्लिशमध्ये आउटपुट म्हणतात, मग अपेक्षित आउटपुट किंवा परिणाम का साधत नाहीये? तो यासाठी साधत नाहीये की माणसाची गती किती आहे याला अजिबात महत्व नाही. माणसाची गती किती आहे याला अजिबात महत्व नाही. माणसाची दिशा कोणती आहे, कोणत्या दिशेने त्याचा प्रवास होतो हे जास्त महत्वाचं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की महानुभावांचं साहित्य हे विश्व साहित्याच्या तोलामोलाचं आहे. विश्वामध्ये साहित्य गेलं पाहिजे, परंतु हे सगळं करत असताना संपूर्ण महानुभावाच्या साहित्य निर्मितीची, प्रचाराची, प्रसाराची आणि एकूण सगळ्या या यंत्रणेची जी दिशा आहे ही दिशा एकच पाहिजे, अचूक पाहिजे. भलेही मग नंतर तुम्ही वर्षाकाठी एक जरी कार्यक्रम केला तरी चालेल, परंतु त्या कार्यक्रमाची भूमिका निश्चित पाहिजे, दिशा निश्चित पाहिजे आणि संपूर्ण महानुभाव पंथ तिथे एकत्रित एका दिलाने एका मुखाने झालं पाहिजे. आमचे स्वामी म्हणतात, आमचे स्वामी म्हणतात धर्मी एकमुखता व्हावी. हा विचार कुठे आहे? तुमची आमची एकमुखता आहे का? मी निगेटिव्ह काहीही बोलणार नाही, कारण मी स्वतः सकारात्मक विचार करणारा माणूस आहे आणि जेवढं आपल्याला सकारात्मक बोलता येईल तेवढं आपण सकारात्मक खरं तर बोललं पाहिजे. आणि म्हणून नंतर ज्या आमच्या सगळ्या मित्रांनी हे जे भाषणं केलेले आहेत ते भाषणं खरं तर मला अपेक्षा होती की एका निश्चित दिशेने सगळे भाषणं चालतील, परंतु याच्यामध्ये हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे, ही एक सूचना म्हणून समजा माझी, आपलं भाषण, आपले विचार हे किती प्रकट करायचे हे आपल्याला दिलेल्या वेळेवरती अवलंबून असतात. आपल्याला किती बोलायचं आहे त्याच्यावरती बोलणं आपलं अवलंबून नसतं. त्यामुळे एक मुद्दा जरी आपण बोललात तरी तो प्रभावीपणे मांडला पाहिजे, पाच मिनिटात असेल किंवा दहा मिनिटामध्ये असेल. ही एक गोष्ट जर आपली या युवा संमेलनाची आजची जर सोडली तर आजचं युवा संमेलन हे निश्चितपणाने एकूण युवा संमेलनाची जी परंपरा आहे, एकूण स्त्री सन्मानाची भा आपल्या महानुभाव पंथाची जी परंपरा आहे त्याच्यामध्ये आजचं हे जे युवा यांचा जो संवाद झालेला आहे, यांचे जे विचार आहे, हा एक अत्यंत महत्त्वाचा असा असणारा टप्पा आहे, हे मला या ठिकाणी निश्चितपणाने नमूद करावं असं वाटतं. आणि मला हे पण माहिती आहे, आत्ता मी जे या सत्रात बोलणार आहे हे फक्त माझ्या जे मस्तकात आहे आणि मी ज्या पुस्तकातून शिकलेलो आहे हेच फक्त या सत्रात बोलणार आहे. संध्याकाळी मुलाखत आहे तेव्हा मी माझ्या अंतःकरणातलं आणि माझ्या आत्म्यातलं बोलणार आहे, तिथेही मला थोडंसं राखून ठेवावं लागणार आहे. पण त्यांच्या मनातली जी खतखत आहे, त्यांच्या मनातली खतखत दोन तीन वाक्यांमध्ये मी बोलतो आणि माझं अध्यक्ष विचार या ठिकाणी मी थांबवतो. खरं तर काय झालेलं आहे, बाबांनी सांगितलं इथे की तरुणांनी बोललं पाहिजे, खास करून समस्यांवर बोललं पाहिजे, मनातलं बोललं पाहिजे, दिशादर्शक बोललं पाहिजे. तरुणांच्या मनामध्ये काही प्रश्न आहेत, काही समस्या आहेत, काही खतखत आहेत. परिवर्तनाची जी एक यंत्रणा आहे ती परिवर्तन परिवर्तनाची यंत्रणा झाली पाहिजे, ही बाबांची इच्छा आहे आणि या सगळ्या तरुणांची इच्छा आहे. दोन तीन ओळीमध्ये तुमच्या सगळ्यांची फक्त खतखत मी व्यक्त करतो आणि आपण पुढे चालूया. कोंडलेली पाखरे आहोत आपण, कोंडलेली पाखरे आहोत आपण, की रूढींचे पिंजरे आहोत आपण. कोंडलेली पाखरे आहोत आपण, की रूढींचे पिंजरे आहोत आपण. नेहमी भेटीस येते आपल्या ती, नेहमी भेटीस येते आपल्या ती, वेदनेचे सोयरे आहोत आपण. चालते मर्जी प्रमाणे का कुणाचे, जरी आपली मर्जी असली तरी सुद्धा चालते का मर्जी प्रमाणे का कुणाचे, प्राक्तनाचे भोवरे आहोत आपण, कोंडलेली पाखरे आहोत आपण, कोंडलेली पाखरे आहोत आपण. आपण सगळ्यांनी मला खूप मनपूर्वक ऐकून घेतलं. हरवतो काळ सांभाळा, जुने आभाळ सांभाळा, हरवतो काळ सांभाळा, जुने आभाळ सांभाळा, चुका करतो नव्याने मी, असे मी बाळ सांभाळा, असे मी बाळ सांभाळा. या निमित्ताने या ठिकाणी एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद, दंडवत प्रणाम. जय महानुभाव, जय चक्रधर.
धन्यवाद दादा. आणि यानंतर आभार प्रदर्शनासाठी आपण सर्वजण इथे आलात, आम्हा सर्वांचे विचार ऐकलेत, आपले फार फार धन्यवाद आणि वक्त्यांचे सुद्धा फार फार धन्यवाद. या ठिकाणी ही सभा संपली असं जाहीर करतो. दंडवत प्रणाम.